डबे.
हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळेजण? बरे आहेत का? सगळ्यांचा दिवस चांगला मस्त निरोगी जावो. तर बघा, रोज मला पारुशी पारुशी म्हणता, म्हणलं चला आता आंघोळ केली तर म्हणलं एक व्हिडिओ करून सांगावं की मी पारुशी नाही, मी आंघोळ करूनच व्हिडिओ करते रोज. म्हणजे का नाही दुपार तिपार होते व्हिडिओ करायला. आज म्हणलं सकाळी सकाळीच व्हिडिओ करावं, तर सकाळी सकाळी माझी आंघोळ झाली, चहा पिऊन झाला, नाश्ता काय अजून केलेला नाही, कारण नाश्ता करायच्या अगोदर मी दात घासून तोंड धुते, चहा पिते, नंतर आंघोळ करते, नंतर मग घरातलं आवरते, लेकरांचं आवरते. आता हे बघा आपल्या कवट्या माकडाचं म्हणजे काव्याचं झालेलं आहे. तिला कवट्या माकड म्हणल्यावर लय वाईट वाटतंय. तिने काय लावलं ही भीत
भस्म लावलं त्याला भूत मागं लागत नाही.
होय होय, भूताच्या दावण्याच बांधल्या ते आपल्या घराच्याकडं, नाही का नाही. तर कावीनं पण भरपूर असं काम केलं, मला मदत करू लागले.
मला होतं तुला आंघोळ कर, मी कपडे धुवून जाते, पण तू केलीच नाही. आता शिकली.
माझ्या कावीनं बघा घर झाडलं, ओटा झाडला. मला म्हणत होते मग मी आंघोळ कर, मी कपडे धुते. तर कावी चालली बघा शाळेत. हा बघा टाटा करून जा. तर हे आपला गाडा नेला होता एक जणानं वापरायला. मी तिकडं स्वातीकडे गेली होती ना त्या टायमालाच कुणीतरी आणून ठेवला, गाडा आणून ठेवला. मग चला आता असं वाटतंय आज सगळं अंगातलं दुखणं धाणं सगळं काढून फेकावं, जरा उल्हास दाखवावं. गळाटली तर गळाटली कंबर, पण आपलं घरातलं काम करावं. कावी जाताना हो का मला बडीशोप देऊन गेली एक. <laughs> थोडे गाडी पंक्चर झाली होती, गाडीची पंक्चर काढली, नवीनच टायर टाकलाय तरी. इथं वाटा हे धुवून झालेला आहे, धुणं भांडे राहिले ते. इथं सण्याचा अभ्यास चाललाय. सण्या आता पहिल्यासारखा ना गेली का लाईट?
गेली की.
सण्याचा इथं अभ्यास चाललाय. किती राहिले?
हे काय एवढं लिहायचं?
इंग्लिशचं झालं का सगळं?
हम्म, वाचलं. मॅडमने सांगितलेलं वाचायचं हे ते होतं, वाचलं.
वाचलं का सगळं?
हम्म.
वाचून हे झालं त्याचं सगळं. आता थोडं शुद्ध लेखन लिहितोय, तेवढं लिहून झालं की ते आवरायचं. मग ते जाईल शाळेत. ते त्याला शाळेत घालून आली का नाही मग धुणं धुवायचं, भांडी घासायची. बरेच दिवस झालं जरा घराला लक्ष दिलेलं नाही मी. घरातले सगळे भांडी काढते, सगळ्या जाळ्या आळ्या काढते. जाळ्या झाल्यात ना थोड्याफार, घर बंद असलं का नाही घरात अशा जाळ्या होत्यात बघा. आता सध्या तर काय दिसत नाही त्या इथं, पण आतल्या घरात असत्याला कुठं तरी. इकडं तर काय कपाटात जाळी झाली आहे थोडी. हे बघा दिसला का, कपाटाला जाळी लागली आहे. जाळी काढते, सगळं आवरते. जेवण केलं की कामच होत नाही मला, त्याच्यामुळं म्हणलं जेवणाच्या अगोदरच कामं करून घ्यावे ते. चार दिवस घरी नव्हते, मग आम्ही गेट ही लावून गेलो होतो, तरी पण कुत्रे काय गेट ठेवत नाही. घराच्या कडं नाही का एवढं गवात झालेलं आहे. ते गवात पण हळूहळू काढते, पाऊस नाही काय नाही तवर नीट कडनं बांधलेलं आहे बघा. आता हे कुत्र्यानं काढलंय म्हणाव का माणसानं काढलंय म्हणाव. आता हे बघा कुत्र्यानं काढलंय म्हणाव तर कुत्रं खालनं काढन, बरोबर का, वरनं काढायचं नाही. माणसानं काढलं म्हणाव तर वरनं काढून काय काय भेटणार आहे, काहीच नाही भेटत, कारण आतमधून जाळे आहे. बांधलं होतं ते सोडलंय. आणि इकडं आपलं आंघोळीचं हे पाणी जातं ना, इथनं कपडे धुतलेलं आंघोळीचं हे ते, त्याच्यामुळं तिकडं जास्त गवत उगवलंय. आणि कावीना बघा कधी लावलंय कोणास ठाऊक, मला वाटलं उर्मिलानंच लावलंय काय की. हे कशाचं झाड आहे, केकतडीचं. कशाचं झाड आहे काय उर्मिला ते?
कुठलं
ते लावलेलं ते ह्याचं कावीनं काल परवा दिवशी कोरफड, मी म्हणते केकतड.
कोरफड आहे.
<laughs> तर ते फुलांचे झाडं हे ते पण भरपूर आलेले आहे. ते सीताफळीचे तर झाडं इतके उगवले ते की त्या सीताफळीला मापच नाही. हो का, दिसली का रांगच लागली हा बघा, तिकडून अशी रांगच लागली हे. हे बघा ह्या पेरूपासून जे आहे ते मोगऱ्याच्या झाडापासून पर्यंत असे सरळ. आणि हे तर हराळी हे म्हणजे चार दिवस जरी नसलं तर लगेच गावात इथं उगवत आहे. हे तर चूल हे ते व्यवस्थित करून घेते. मी आता आली बघा, कधी आली, कालच आली ना ग उर्मिला मी.
हम्म.
तर मी हे भट्टीवरनं कालच आली इथं. येताना पण दुनियाची जीवाची आपदा, पण एकटी काय आली नाही. स्वाती आलती मला सोडायला. जाताना म्हणली होती छोकलीचा दाखला घेऊन जाईल, पण काल काय शाळेमध्ये लाईट नव्हती त्याच्यामुळे दाखला काय दिलाच नाही सरांना. काल एक वाजता आलो तर एक वाजता सण्याला शाळेत सोडलं, दाखला आणा गेली, दाखला काय भेटलाच नाही. मग चार वाजेपर्यंत मग सरवदे आलं, मग त्यांना चहा पाणी नाश्ता केला. नाश्ता तर काय त्यांना केलाच नाही, चहा केला आपला. एक दहा मिनटं बसला आणि जाताना म्हणलं मग मी स्वातीला घेऊन जातो. मग स्वातीला त्यांना टेंभुर्णीत सोडलं, म्हणजे बसवून दिलं, टे इथून टेंभुर्णीपर्यंत घेऊन गेलं. इथं आलं, दहा मिनटं बसलं. भावालाच न्यायला आलं होतं, पण भाव माझा नाही गेला. सरवदे इथं येऊस तर तो बसला, सरवदे इथं आला न्यायला की तो जीवरला निघून गेला. मग सर्वदेला पण गडबड होती आणि स्वातीला पण सोडायचं होतं टेंभुर्णीत, कारण पुढं स्वातीला पण जायचं होतं. स्वातीपाशी कशी आता तिची पोरगी माझी पोरगी दोन्ही पोरी तिच्याजवळ. दिवसभराचं काय नाही, दिवसभर लेकरं असतात शाळेत, पण संध्याकाळची अडचण, संध्याकाळी दम निघत नाही लेकरांना. मग कसं सगळेजण असलेले बरं पडतं ते. मग चार वाजता सरवदे स्वातीला घेऊन गेलं, तिला टेंभुर्णीतनं सोलापूर गाडीत बसवून दिलं. आणि मग तिनं गेल्या गेल्या केला मला फोन की पोहोचले म्हणून. तर मला वाटतं साडेपाच पावणे सहाला तिचा फोन आलता की ताई मी पोहोचले म्हणून. बरं बरं म्हणलं. सरवदे आलं तर त्यांचं काय राहिलेलं सामान हे ते होतं ते न्यायला. बरं म्हणलं. इथनं पण सरांचा फोन येत होता, इथं भुंगीला शाळेत नव्हते वय टाकले, मग त्या सरांचा बी फोन येत होता की ही लागतंय ते लागतंय हे आणा. मी म्हणलं ती गेली म्हणलं आता तिकडं बघू म्हणलं. सरांचा आता आज मी मला फोन येईल, कारण काल मी त्यांना सांगितलं होतं, पण डोक्यामध्ये काय टेन्शन विचार असल्यामुळं मला काय तेवढं बोलू पण वाटत नव्हतं फोनवर, आणि गाडीत पण होते मी त्याच्यामुळं. तर चला सकाळी सकाळी इथे सण्याला घालून सकाळ सकाळी लय काम पडलेलं असतं या. अजून दळण हे करायचं आहे मला, पीठ ही काय नाही, तसं गहू हे आहे घरात, पण करायचं आहे दळण. तर चला आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. इथे सण्याला शाळेत सोडून बघते आता छोकलीच्या पण शाळेत जाते धाकल्यासाठी, विचारते बोलते. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, बघू काय होतंय काय नाही, आहे का नाही. तर चला बाय.